पण मी निघायला उठले, की माझं नाव and the winner is Gargi Khode and I was like <chuckles> पहिले तर ग्लोबल ब्युटी अवॉर्ड्स काय हे सांगते. अ, हे इंटरनॅशनल अवॉर्ड्स आहेत. It's Oscar level awards uh, for pageantry. त्याच्यानंतर अजून कॉन्फिडन्स हळू-हळू अजून बिल्डअप होत आला त्या इंडस्ट्रीमध्ये आणि मग नंतर मी माझं डेब्यूट माझ्या लँग्वेजमध्ये केलं, marathi. नाफा हे basically is a, film festival, Marathi films. ते तिकडे जाऊन सगळ्या लोकांना दाखवतात जे marathi लोकं. So a community builds up and
आता या स्पर्धांबद्दलच थोडं मला सांगा, की याच्यामध्ये जजमेंट कसं केलं जातं? लूकवर, कॉन्फिडन्स किंवा अजून काय पॅरामीटर्स असतात?
नॉमिनेट झालेले अ, भरपूर कॅटेगरीमध्ये आणि माझं मला अवॉर्ड भेटलेलं that was in photogenic, most photogenic. आता इन्स्पिरेशन तर obviously I never had that. मला असं कधी वाटलं नाही, की मी ब्युटी पॅजंट्समध्ये जावं, नाहीतर असं काहीतरी करावं. Sports, I was a lot in sports. I was not the type of person to go out, get my eyebrows done or anything you know. आणि मग त्या इंडस्ट्रीमध्ये उतरल्यावर सगळे सुंदर-सुंदर मुली अगदी. त्याच्यात माझ्या आईनी मला खूप पुश केलं. मग तिने माझं नाव अ, ब्युटी पॅजंट्समध्ये रजिस्टर केलेलं. सगळे एकदम मस्त डान्स करत होते. नंतर अ, एकीने तर ढोल ताशा पण केला होता.